नमस्कार, मी अरुणाना बानखेडे, प्रभाग क्रमांक 6मधून आत्ता निवडणुकीसाठी उभा आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे. मी सगळी कामं लोकांना न सांगता, लोकांनी न सांगता मी केलेली सगळी कामं. ज्या वेळेला मी पाहिलं, निवडून आलो पहिल्या वेळेला, त्यावेळेला सगळे रस्ते अगदी चिखलात होते सगळे. पहिले स्टार्टला मी धनश्री बारच्या तिथं चालतासुद्धा येत नव्हतं, मोटरसायकल जात नव्हती व्यवस्थित. सगळे दोन चार वेळा पडलेत लोक तिथं माझ्यासमोर. त्यावेळेला मी पहिलं काम केलं असेल तर ते धनश्री बार पर जवळचं कॉन्क्रीटचा रस्ता करून टाकलेला. त्याच्यानंतर हा अडचणीचा रस्ता होता गायकवाड सरांच्या बाजूचा, प्राचार्य गायकवाड साहेब, तिथून जो अडचणीचा रस्ता होता तरीसुद्धा मी अडचण दूर करून तो कॉन्क्रीटचा रस्ता केलेला आहे तो. परत लाईटी स्वतःच्या खर्चाने हे केलेलं आहे मी तिथं. ज्यावेळेला निवडून आलो त्यावेळेला पहिला सगळे रस्ते करून घेतलेले आहेत आणि शिंदे साहेबांचा 115 कोटीचा फंड आलेला आहे त्यावेळेला. त्याच्यानंतर ही कामं झालेली सगळी टोटल. त्याच्यामुळं लाईटी वगैरे मी स्वतः संध्याकाळच्या वेळेला फिरतो, लोकांची सोय आहे का, लाईटी नाहीत, कुठं बल गेलेत, काय झालं, रस्ते व्यवस्थित आहेत का, पाण्याची कोणाची गैरसोय आहे का, ड्रेनेजची कोणाची गैरसोय आहे का, ते सगळं बघत असतो मी न सांगता कोणाला. आणि तिथं विचारतो काय प्रॉब्लेम आहेत का, जर प्रॉब्लेम आहे तर लगेचच्या लगेच एक तासात नाही तर नगरपंचायतमध्ये जाऊन मी सोडवत असतो. लगेच कुणाचा आहे का प्रॉब्लेम नगरपंचायतमध्ये घेऊन जातो आणि तो प्रश्न 100% मी सोडवतो. त्यासाठी आज मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळं मला सगळ्यांनी साथ द्यावी. प्रभाग क्रमांक 6मध्ये सगळ्या मतदारांनी मला साथ द्यावी ही विनंती. माझी निशाणी धनुष्यबाण आहे, तर चिन्ह 6 नंबरला आहे तरी. आणि अस्मिता भवनमध्ये मतदान आहे 1 नंबर खोलीमध्ये पूर्वेच्या बाजूला, तरी सगळ्यांनी मला निवडून द्यावे ही विनंती.
मी नंदकिशोर तुळशीराम गांजाळे, रिटायर हवालदार. गेले 20 वर्षापासून मी इथं राहायला अमरनाथ नगरमध्ये. प्रत्येक वेळेला नाना 2-3 वेळेला निवडून आलेले आहेत, आम्ही भरपूर मदत केली. नानांनी आमच्या घरासमोरून जो रोड जातोय तिथं अतिशय चिखल होता, कुणी दखल घेत नव्हती. नानाला हे मी सांगितलं, नाना अशी अशी परिस्थिती. नानांनी तिसऱ्या दिवशी मुरुम बिरुम टाकून सगळं समोरचं ग्राउंड पण इतकं घाण होतं ते JCB लावून सगळं साफ करून टाकलंय. नाना ह्या वार्डातून उभे राहिलेले आहेत, ते 100% निवडून येणार आहे. त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभे आहे. सगळ्यांना आवाहन करतो की नानाच्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहावे, कामाचा माणूस आहे.
नमस्कार, मी सुवर्णा संजय डोंगरे. मी वार्ड क्रमांक 6च्या ह्याच्यातून एक मतदार आहे आणि आमच्याकडे जे अरुण नाना आहेत ते एकदम लोकप्रिय, म्हणजे लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत नाना म्हणजे एकदम लोकप्रिय आहेत. म्हणजे फार येता जाता कोणीही नानांना आवाज दिला तरी नाना थांबतात, बोलतात. नाना गाडीवर जरी असले तरी हात केल्याशिवाय नाना कोणालाही पुढे जात नाहीत. आणि नानांच्या माध्यमातून माझ्या इथे रस्ता झालेला आहे. धनश्री बारच्या तिथेही रस्ता नव्हता, तो एक रस्ता झालेला. हा जो तुम्ही येताना आतमध्ये येताना जो सिमेंटचा रोड पाहिला तो वादग्रस्त होता. तो वादग्रस्त असतानाही नानांच्या माध्यमातून त्या रस्त्यांची कामं झालेली आहेत, पोलला लाईटची कामं झालेली आहेत. आणि नानांचा 2 दिवसातून वॉर्डमध्ये हे असतं, फेरी असते की कुठे लाईट नाही आहे, कुठचा बल उडालेला आहे, काय आहे. त्यांच्या माध्यमातून नाना स्वतःही लक्ष घालतात. आणि एक फोन, हे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत आमचे, यांचा एक फोन जरी गेला तरी नाना लगेच येऊन त्या बलची कामं वगैरे फार स्वतःच्या खर्चातून नानांनी बल बसवलेले आहेत आमच्या इथे पण. किंवा नाही ग्रामपंचायत नाही आता उपलब्ध नाही आहेत, हे नाही आहेत, अशी काही कारणं आल्यानंतर नानांनी काही वॉर्ड किंवा गल्ली अंधारात ठेवलेली नाही आहे. त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून बल्ब बसवून दिलेले आहेत. आणि आमच्यासारखा जो मतदार आहे नानांना मानणारा, तो मतदार नानांच्या पाठीमागे हा खंबीरपणे उभा असणार आहे.
माझे नाव प्रतिभा संदीप रोडे आहे. मी अमरनाथनगर येथे राहते. नानांनी आमच्या इथे पाण्याची सोय केलेली आहे, पुन्हा रस्त्याची कामं केलेली आहेत, बोर्ड बसवलेले आहेत बरेचसे. नानांचा स्वभाव खूप छान आहे. नानांनी खूप आम्हाला चांगलं आत्तापर्यंत सहकार्य केले, इथून पुढे पण ते करतील आणि आमची इच्छा आहे नाना निवडून यावे.